आणि तिची अनुभूती आपण घेत आहोत. बघू शकतो मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आलो आहोत कॅनॉल साईडला. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आमचा येथील कॅनॉल साईडला फिरायला आल्यानंतर कशा प्रकारचा आम्ही इथे तुम्हाला दाखवतो कॅनॉल साईडला कशा प्रकारची रस्ते वगैरे आहेत आणि कॅनॉलमध्ये कशा प्रकारची पक्षी वगैरे तो पाहायला मिळतात आणि अतिशय सुंदर अशी निसर्गाची अनुभूती घेत आम्ही आज वॉकिंगला आलेलो आहोत. अशा परिसरामध्ये फिरत असताना एक वेगळाच आनंद मिळतो.
हो, आणि रोजचं जे तेच तेच काम करून जरा बोर झालं होतं, म्हटलं जरा निसर्गाच्या सानिध्यात थोडे पावलं चालून यावी म्हणून आम्ही आलेलो आहोत. तर थोडी व्यायाम पण होतो, एक्सरसाइज पण होते आणि माइंड पण फ्रेश होतं.
निश्चितच निसर्गाची निसर्गाच्या सानिध्यात जर गेलं तर नक्कीच आपल्याला खऱ्या अर्थाने एक मानसिक समाधान मिळते.
निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर एखाद्या जवळच्या मित्राच्या सानिध्यात आहोत असंच वाटतं.
बरोबर आहे. चला तर मग मित्रांनो, चला पुढे जाऊया.
काहीतरी
याला कळतंय मम्मा सगळं.
इकडे घ्या ना व्हिडिओ.
मला दे ना मला. मम्मा मला दे ना थोडेसे थोडेसे मला.
खाऊ खाऊ. आ आ आ
ते दुसरं वाल्याला दे ना.
खाऊ.
बघू शकतात मित्रांनो, ही फॅमिली, तीन बाळांची ही फॅमिली इथं आपल्याला पाहायला मिळते. आणि ते बदक, त्यांना आम्ही शेंगदाणे टाकणार आहोत आता.
त्यांना आम्ही अन्नदान करत आहोत. शेंगदाणे
आणि त्यांची जी आई आहे ती काळजीपोटी आवाज करत आहे.
मला दे ना थोडेसे.
हे बघा, बघू शकता.
असा आवाज करते, ती आम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करते. तर आम्ही यांना शेंगदाणे टाकत आहोत आणि ते शेंगदाणे खात आहे. हे बघा, अशा प्रकारे
थांब थांब, त्याला घेऊ दे. तू टाकले ना स्वराला?
शेंगदाणे खात आहेत ते, अतिशय आनंदाने शेंगदाणे खात आहेत मित्रांनो, बघू शकतो.
टाका
टाका.
दे, खाऊ दे दे. हे बघ आता खाऊ देते, दे
आणि खरोखर
थोडस क्लोज.
निसर्गाची किमया बघू शकतो.
दे.
तिथं टाक, तिथं.
बिचाऱ्यांना आता आपण मानवी वस्ती निर्माण करून त्यांच्या घरांमध्ये आपण अतिक्रमण केलेलं आहे मित्रांनो. तर यांच्यासाठी आपण असं कुठं फिरायला गेलो तर त्यांच्यासाठी योग्य असलेलंच खाद्य द्यावे.
अरे इथं टाक.
धान्य, पीनट्स वगैरे असं उगाचच ब्रेड किंवा चपाती वगैरे असं काही देऊ नये.
पीनट देतात इथे, मैद्याचे पदार्थ देऊ नये.
आपण त्यांच्या परिसरामध्ये अतिक्रमण केलं आहे, त्यामुळे त्यांना जे योग्य आहे तेच आपण खायला देणं गरजेचं आहे.
आता मी मक्याचे दाणे टाकलेत, आपण मक्याचे दाणे टाकले ना आता.
बघू शकता किती निसर्गाचे सौंदर्य.
थोडस.
अथांग म्हणतोय की मला टाकू दे.
<laughs> हे फेप म्हणतोय.
चला तर मित्रांनो, धन्यवाद.
मग नंतर सांग काय झालं नंतर?
मग काय नाही झालं, तेवढंच आहे.
म्हणजे की फ्रेंड्स नाही झाले ते.
स्वरा इकडे बघा, हाय करा. वा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही इकडे कॅनॉल साईडला आलो आहोत. कॅनॉलचं पाणी काही प्रमाणात वाहताना दिसतंय आज. स्टेबल असल्यामुळे पाणी खराब दिसतंय, कारण ही झाडी त्याच्यामध्ये पूर्ण उगलेली आहेत, त्यामुळे पाणी देखील खराब झालेलं आहे. तर सुंदर अशा निसर्गाची अनुभूती घेत आम्ही कॅनॉल साईडला राऊंड लावलेलो आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे
Run, you can run, run, you can run.
काही जण रनिंग देखील करतायत. बघू शकतो सुंदर असा हिरवागार असा हा कॅनॉल साईडचा परिसर आणि त्यामधून एक आपल्याला बोट येताना दिसते. तर जीवनाचा आनंद घेत घेत असताना ही लोक निसर्गाच्या सानिध्यामध्ये अशा प्रकारे कॅनॉलमध्ये बोटीने जातात. कुणी हायर करतं किंवा कोणाची स्वतःची बोट असते, तर हे स्वतःच्या बोटीमध्ये फिरतात आणि ह्या बोटीमध्ये सर्व सुविधा असतात. मग ते जसं की बेडरूम, टॉयलेट, बाथरूम सर्व गोष्टी असतात, किचन वगैरे, हाऊसबोट म्हणतात याला. आणि मग ते पूर्ण या कॅनॉलच्या मार्फत पूर्ण इंग्लंडची सफर करतात मित्रांनो. तर बघू शकता अशा प्रकारची बोट अतिशय शांत अशा प्रकारे ही बोट येत आहे आणि तिची अनुभूती आपण घेत आहोत. बघू शकतो मित्रांनो.
Thank you. तर अशा प्रकारे ही बोट गेलेली आहे मित्रांनो. तर आता अशा प्रकारे ही जी बोट गेली त्यांना बाय बाय करत होता आणि त्यांनी देखील त्याला चांगल्या प्रकारे चेअरअप केले.
Bye bye. See you later, alligator.
बाय कर आता.
बघू शकता सुंदर अशा जंगलामध्ये ही बोट चाललेली आहे आणि आपल्याला सायकलिंग करणारा
See you later.
पाऊस परत गेला.
देखील येताना दिसत आहे. तर आपण रस्ता मोकळा करणार आहोत आता. ए बाजूला व्हा.
Side side side.
तर आम्ही आता साईड देणार आहोत सायकलिंग.
<laughs>
टू मोर म्हणजे मागून अजून दोन जण येत आहेत, अजून दोन जण येऊ राहिले.
काय म्हटलं? हा,
तर मित्रांनो अशा प्रकारे ही गाडी देखील असते. जर कुठे काय बोट थांबली, काही सामान वगैरे आणायचं असेल, सायकल गाड्या बरोबर घेऊन फिरतात ही लोक.
काय सिंग करायचं? Hi, say hi.
One, two, three.
Hello.
Row, row, row.
Row, row your boat gently down the stream.
Down the stream.
तर मित्रांनो इथे लॉक गेट आहे आणि याबद्दल याआधी देखील माहिती दिलीच आहे आपण. तर कॅनॉलच्या साईडला येथे बघू शकता, इथे लिहिलं आहे boaters facility Retford bottom lake. तर या ठिकाणी डस्टबिन वगैरे आहेत, कारण बोटीने प्रवास करत असताना यांना त्यांच्याजवळचा जो कचरा आहे तो टाकण्यासाठी अशी फॅसिलिटी काही अंतरावर उपलब्ध करून दिली असते शहरांच्या जवळ. पाण्याची देखील नळ असतात आणि वेगवेगळ्या फॅसिलिटीज, टॉयलेट, बाथरूम सर्व काही त्यांना दिलेले असते. तर अशा प्रकारे आता आपण लॉक गेटपाशी आलोय. थोडक्यात पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो ते.
तर मित्रांनो, या परिसरात Radford primary school garden अशा प्रकारचं इथे गार्डन बनवलं आहे. तर इथे मुलांची ट्रिप आली असणार आहे आणि त्यांना निसर्गाबद्दलचं आकलन होण्यासाठी त्यांनी एक छोटीशी एक आठवण म्हणून गार्डन देखील बनवलं आहे आणि येथील सरकारी यंत्रणा तिचं मेंटेनन्स करणार. तर आता लॉक गेट कसं असतं हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो, चला वर जाऊया. तर मित्रांनो, लॉक गेट ही संकल्पना अशी आहे की आता वरतून बोट एकतर खाली जाते, बोट इथे आतमध्ये येणार, नंतर हे हा तो दरवाजा बंद होणार आणि नंतर पाणी काढून गेल्यानंतर बोट बरोबर खाली येणार आणि खालच्या लेवलला जाणार इकडे. तर बघू शकतो अशा प्रकारे हा खालचा परिसर आहे आणि आपण वरती आहे. जर खालून वर बोट येणार असेल तर बोट इथे आतमध्ये येते आणि इथे आल्यानंतर तिकडचा गेट ओपन केलं की यात पाणी भरलं जातं आणि त्यानंतर ती बोट वर गेली की ती गाडी पुढे बोट पुढे जाते. तर अशा प्रकारे हा लॉक गेटची संकल्पना आहे मित्रांनो. तर बघा, बघू शकतो आमचं वॉकिंग असा एन्जॉय करत चाललेला आहे.
डॅडी, हॅलो डॅडी, तिकडे नाही जायचं, तिकडे डेंजर आहे.
थोडा विसावा घेतला इथे आम्ही, त्यानंतर पॉपकॉर्न खातोय करून आणलेले
बटर पॉपकॉर्न
मेरे नका तुम्हाला एक पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न.
घे घे घे,
Thank you.
नाही, व्हिडिओ व्हिडिओ वाले
अथांगला भूक लागली आहे.
ओ, तुम्हाला एक पॉपकॉर्न देते स्वरा.
ना.
आणि इकडे अथांग बघा ना, एवढी भूक लागली आहे,
तर अशा प्रकारचा सुंदरसा परिसर.
तोंडातला संपेपर्यंत दुसरा गेला पाहिजे. इंटरेस्टिंग.
मित्रांनो, आमच्या मागे इकडे बघू शकता एक बोट दिसते आणि त्या बोटमध्ये काही लोक दिसतात. त्यांच्यावर आम्ही चर्चा केली, ज्येष्ठ नागरिक होते, त्यांच्यावर आम्ही चर्चा केली.
ज्येष्ठ नागरिक.
तर मित्रांनो, त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्यांनी देखील अतिशय बोलल्यानंतर त्यांनी विचारलं तुम्ही कुठलचे काय. त्यानंतर ते बोलले की आता सध्या आम्ही ऐकलं आहे की इंडियामध्ये तापमान फार वाढलेलं आहे, फोर्टी एट फोर्टी नाईन फिफ्टीच्या पुढे जर गेलेलं आहे आणि हे फार अवघड आहे, हे काही चांगलं नाही आहे, हे ते मला समजून सांगत होते मित्रांनो. म्हणजे मला देखील विशेष वाटलं की ह्या लोकांमध्ये वातावरणातील बदलाबद्दल किती अवेअरनेस आहे आणि त्यांनी देखील दुःख व्यक्त केले की असं तापमान वाढ होणं हे चांगलं नाही आहे कोणत्याही देशासाठी. तर मलाही देखील फार वाईट वाटलं मित्रांनो. त्यामुळे आपण देखील निसर्गाबद्दल संवेदनशील होणं फार गरजेचं आहे मित्रांनो. धन्यवाद. आकाशी बाजूला याच्यापासून.
तुम्ही duck.
आकाशी
जा टाकून. आणि त्याच्या जवळ नको जाऊ.
आता किती जवळ?
त्याला वाटतं तू पकडशील. हो दे, त्याचं नको घेऊ ग खायला, असं तो म्हणतोय.
तुझ्या आहे.
धर आता खाऊ.
टाक रे, आता आता.
धर घे, हे बघ खाऊ. पकड ग सर एवढ्या हातात, हातात पकड त्याला टाकायला. टाक हातात खाऊ. ये.
Give that duck you want. Yeah.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा आजचा संध्याकाळचा वॉक कंप्लीट झालेला आहे आणि निश्चितच तुम्हालाही निसर्गाची अनुभूती आलीच असेल. किती सुंदर असा निसर्गरम्य परिसर आहे. संध्याकाळच्या वेळेस असं फिरल्यानंतर आमच्या पूर्ण फॅमिलीला एक आनंद झाला आहे. स्वरा देखील खुश आहे.
आता पॉपकॉर्नचा आनंद घेतोय.
बोल.
तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? असेच नवनवीन इंटरेस्टिंग इंग्लंडचे व्हिडिओ घेऊन आम्ही आपल्या पेजवर येत असतो. तर फ्रेंड, व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.